म्हणजे डी फार्मसी झालं, आपलं आळा कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, तर त्या ठिकाणी लव जिहादचा एक अजून एक फार मोठा प्रश्न आहे. लव जिहाद तिथं होतोय. कृपया पोलीस प्रशासनाने तिथे लक्ष घालावं. ज्यावेळेस कॉलेज सुटतं जातं येतं तिथं जर कोणी असे अपप्रकार करीत असतील तर त्यांच्यावर तातडीने कारवाई व्हावी. आणि बांगलादेशी नागरिक आहेत त्यांची अवैधरित्या इथं घुसखोरी चालू आहे. अनेक नवीन रेशन कार्ड तयार झाले, पाच सहा वर्षात, दहा वर्षात खूप झाले. म्हणजे अचानक ज्या आता समजा आपल्या गावात पहिले मुस्लिम नागरिक किती होते, सगळे गोळ्यामध्ये राहतोय, पण अचानक त्यांच्या संख्येत जर तुम्ही मतदार यादी काढली, ही अचानक झालेली वाढ कशी, आपल्या गावातले आलेले बाहेरून किती आले याची नोंदणी कोण करणार, याचा विषय कोण घेणार? हा, स्थानिक मुसलमानांनी याचा शंभर टक्के सहकार्य करावं, कारण बाहेरून आलेल्यांना इथं कुणी खपवून घेणे जाणार नाही. स्थानिक विषयाला कधी नाही. उर्स उर्सात कोण नाचतंय? आपणच नाचतोय. हिंदूच माणसं नाचतात तिथं जास्त. कव्वालीला पैसे कोण उधळतंय? हिंदू लोक जास्त उधळतात तिथं. पण जे बाहेरून आलेले त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई झालीच पाहिजे. मी काय म्हणतो, बांगलादेशातून आले, हा ऐका, बांगलादेशात आणि सगळ्यात परप्रांतीय, पर परप्रांती पण आहे त्याच्यात आहेत आहेत त्यांची तिकडे रेशन कार्ड आणि इकडे रेशन कार्ड आहे, असे खूप नागरिक आहेत. तर ग्रामपंचायतीने त्याच्यात ग्रामपंचायतीने याच्यात स्वतः लक्ष घालणे, अचानक झालेली मतदार यादीतली वाढ ही कशामुळे झाली याची ग्रामपंचायतीने सखोल चौकशी करावी.
काही विषय मी या ठिकाणी मांडतो. आत्ताच या ठिकाणी जो गो हत्येचा विषय आहे त्याच्यावर पूर्ण चर्चा झाली, त्याबद्दल मी सर्व ग्रामसभेला मनापासून धन्यवाद देतो. पण या गो हत्येबरोबरच अतिशय मोठं संकट आपल्या गावावर येत आहे, ते कदाचित सगळ्यांना माहीत असेल किंवा नसेल, ते म्हणजे धर्मांतराचं. गो हत्येबरोबरच आपल्यातली काही कुटुंब धर्मांतरित होत आहे आणि ते आपल्या आळ्याच्या हद्दीत प्रार्थना स्थळ आहे, काम चालू आहे खूप मोठं. ते ग्रामपंचायतची त्याला परवानगी आहे नाही आहे हे कदाचित माहीत नाही मला, नाही परवानगी नाही. खूप मोठं काम चालू आहे तिथं, इतकं मोठं उत्खनन झालेलं आहे. नोंद नाही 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 मुळात तो समाज आपल्या इथं नाहीच आहे आणि तिथं कोणतीही परवानगी मिळू नाही, ही ग्रामपंचायतला माझी विनंती आहे. सगळ्यात मोठं महत्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःची आमची जागा आहे, आम्ही आमच्या जागेत काही करू शकतो असं सांगून त्या ठिकाणी सर्रास धर्मांतर होते. पैशाचं आमिष दाखवलं जाते, अंधश्रद्धा.
बोरी रोडला पण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक मळ्यात फिरून ते महिलांना टार्गेट केलं जातं, पैसे दिले जाते, अंधश्रद्धा महिलांना टार्गेट केलं जाते. त्यांनी दोन एकर जागा घेतली कळमजाईपाशी, ती मला असं वाटते आपल्या आळ्याच्याच हद्दीत आहे. तिथं सुद्धा त्यांचं मोठं काम चालू आहे. त्याच्यावर अंकुश आणला पाहिजे, नाहीतर हा लय मोठा धोका आहे. ते तुमच्या घरात घुसून.
वैयक्तिक जागा असली तरी ग्रामपंचायतच्या परवानगीशिवाय काही करता येत
माझं म्हणणंच ते आहे का पूर्ण अधिकार ग्रामपंचायतला आहे. जर तसं काही घडलं तर सगळी तरुण मंडळी कायदा हातात घ्यायला तयार आहे. ते होणार नाही असा आमचा विश्वास संपूर्ण ग्रामपंचायत आहे. हा ते त्यांनी आता सगळ्यात महत्वाचा विषय
साठी ते जागा मागत आहेत, जागा द्यायची नाही.
हा
दफनभूमीसाठी जागा मागत आहेत ते.
हा नाही त्याला परमिशनच नाही तर दफनभूमीचा विषय लांबच आहे.
लाखन भैया कोणाला मागितलं? आपल्याकडे मागणी आहे बरं का अजून ग्रामपंचायतीची मागणी आले.
नाही, आमचा आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे मंगेशजी, का बुवा ते जे काम चाललंय अनधिकृत त्याच्यावर पहिलं बंदी आणली पाहिजे. आणि आता तिथं ज्या सुखसुविधा ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना भेटतात, नाही नाही भेटतात ते, तर त्या बंदी केल्या पाहिजे. तिथं तुम्ही जाऊन बघा, तिथं जे कशा पद्धतीने आडा म्हणजे विधवा महिलांना तिथं नेलं जातंय, सगळी पूर्ण क्लिप आपल्याकडे आहे. हा आता तिथं ग्रामपंचायत जाऊन स्वतः बघणारच आहे ना त्यांचे कर्मचारी पाठवून. तर माझा एक मुद्दा आहे, जसा तुम्ही शंभर टक्के गो हत्या बंदी आळ्यात झालीच पाहिजे, ते उद्ध्वस्त केलंच पाहिजे. दुसरा विषय आता हा महत्वाचा आहे की हे धर्मांतराच्या बाबतीत जे प्रार्थना स्थळ खुलं पाहत आहे ते बंद झालं पाहिजे आणि त्याच्यावर बंदी आली पाहिजे, एवढी माझी विनंती.
गोहत्येचा विषय, प्रार्थना स्थळाचा विषय हा महत्वाचा आहेच, पण आता अजून एक फार मोठं संकट येते. हा पप्पू शेटने जे आता सूचना मांडली त्याला मी अनुबंध देतो. आणि पुढचा विषय असा मांडतो की आळेफाटा एक सेंट्रल प्लेस आहे, भरपूर कामगार आपल्याकडे येतात, तर बरेचसे बांगलादेशी कामगार आहेत, त्यांची सगळ्यांची ओळख करून त्यांना त्यांच्या देशात पाठवण्यात यावं. बाहेरून आता अजून एक आपले ग्रामपंचायत सदस्य त्याच्यात सहभागी आहेत, मी अगदी स्पष्ट सांगतो, बाहेरून येणारे अनेक जणांचे आधार कार्ड बनवले जातात, रेशन कार्ड बनवले जातात, युपी, बिहार, पश्चिम बंगाल, त्यांचे तिकडे रेशन कार्ड आहे आणि इथे आहे, हे आम्ही पुराव्यानिशी देऊ शकतो.
सदस्य कोण सहभागी आहे नाव सांगा, नाही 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 नाव सांगा.
नाही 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 तिथं जाऊन चौकशी करायची.
तिथं क्लिअर झालं पाहिजे, नाही तर क्लिअर झालं पाहिजे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ओरडून आरडून नाही, दोन मिनिटं थांबा. मी काय सांगतो, हे
सदस्य कोण सहभागी आहे त्याचं नाव इथं पुढे आलं तर बरं होईल.
तुम्ही आता एक चौकशी करा, ग्रामपंचायतीने चौकशी करायची, बाहेरून आलेल्यांनी किती जणांनी इथं रेशन कार्ड घेतलं, हा बाहेरून आलेल्यांनी किती जणांचे नवीन रेशन कार्ड बनले ते बघा.
ते करतो एक तर शब्द मागे या नाही तर सदस्य
शब्द मागे नाही घेणार मी, अजिबात नाही, अजिबात नाही. इथून मागचं मी आताच नाही सांगा, इथून मागे तेच झालंय, इथून मागे तेच झालंय.
हॅलो हॅलो वावळ साहेब, वावळ साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ज्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायचं, याचं ज्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायचं. बाहेरून आलेल्यांना अक्षरशः रेशन कार्ड दिलं जातंय,
वावळ साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट पप्पू शेठ,
तिकडे रेशन कार्ड आहे आणि इकडे रेशन कार्ड आहे.
हो एक मिनिट थांबा ना, मी सांगतो एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. वावळ साहेब, वावळ साहेब, आपण जो ग्रामपंचायत सदस्य जो पहिला प्रथम आरोप केला, जर तुमच्याकडे त्याचे सबळ पुरावे असेल तर लगेच या ठिकाणी आम्हाला सांगावे किंवा ऐका ऐका ना एक मिनिट, तर बिनचुकाचे आरोप करू नका.
मी काय सांगतो, हे नवीन झालं, मी एकच सांगतो.
काय होईल याच्याबद्दल ग्रामपंचायतला बदनाम करू नका, विनंती असेल. जर आरोप असेल खरा तर सांगा उगा.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत बदनाम होते असं तुम्हाला वाटतं? त्यांनी विषय मांडला.
नक्कीच.
तुमच्या समोर कत्तलखाना चालू होता, एवढे दिवस काय
हॅलो हॅलो,
एक एक जण बोलायचं, एक एक जण, एक एक जण, एक एक जण, एक एक जण.
माझी सगळ्यांना एकच विनंती आहे, आपण फक्त ज्या मुद्द्यासाठी आलोय त्या मुद्द्यावर बोला आवाज इतर विषय कोणी बाकीचे फालतू कोणाला तरी बदनाम करायसाठी देऊ नका. आणि ऐका, तुमचं म्हणणं आहे ना कत्तलखाना चालला, हा काय आता तीन वर्षात नाही चालू, हा पंचवीस वर्ष पन्नास वर्ष चालू. आणि ऐका, ते आमची विनंती आहे तुम्हाला, जर कत्तलखाना बंद करायचा असेल, मी सांगितले बऱ्याच जणांना त्या ग्रामसभेला या, याच्यावर ग्रामसभा लावा. मी चार वेळा सांगितले पोरांना, इथं ती पोरं असं जितू आहे का इथं? मी दहा वेळा सांगितलं त्यांना का याला ग्रामसभा घ्यावा लागेल, हे तुमच्या निश्चय आज होणार नाही, ते मी स्वतः सांगितलेले. आणि तुमच्या माध्यमात सांगतो, त्यांना वेळोवेळी पत्र मी पाठवलेले, आम्ही त्यांचा पाठपुरावा केलेला आहे. उगाच फक्त आता चांगला विषय आहे, चांगली सगळ्यांची त्याला संमती आहे, ग्रामपंचायती तयार आहे सगळं पुढची कारवाई करायला, उगाच वेगळा विषय काय घेऊ नका.
आता सरपंच साहेब जे बोलले, ऐका, माझी विनंती आहे बघा, ग्रामसभेचं प्रोसिडिंग तयार होतं, रेकॉर्ड तयार होतो, कॅमेरा चालू आहे. आपल्या तोंडून गेलेलं स्टेटमेंट हे विधायक असावं. सूचना असतील चांगल्या प्रकारचं तुम्हाला गावासाठी काम करायचं म्हणून तुम्ही सूचना मांडताय. उगाच काहीतरी वाद काढून चर्चा वाढवण्यापेक्षा जो विषय संपलाय, ज्या विषयावर आपण रेकॉर्डवर घेऊन व्यवस्थित त्याचं प्रोसिडिंग करून कायदेशीर मार्गाने आपण त्याचं सबमिशन करून आपण जे काही साध्य आहे ते साध्य करू. पण बोलत असताना ग्रामपंचायतच्या एखाद्या सदस्याचं नाव न घेता उगाच काहीतरी आरोप ठेवणं हे चुकीचं आहे. अजून कोणाला या विषयी काही विषय बोलायचे असतील तर हा विषय संपला असेल तर आपल्या रेकॉर्ड बाकीचे विषय आहेत, या विषयावर कोणाला काही बोलायचं तर बोला.
दोन मिनिटं.
घ्या. ते काय राजकारण नाही, त्यांना घ्यायला बोलतात असा विषय नाही. ते मंडळ ग्रामपंचायत त्यांना कदाचित माहिती भेटली असेल, ते बोलले, पण तो विषय सोडून जर कोणी असे करा त्याची चौकशी करा, त्याच्यावर बंदी आणा आणि त्यांच्यावर कारवाई
शंभर टक्के आम्ही आम्ही चुकीची गोष्ट शांततेत घालणार नाही, घालणार नाही, करणार पण नाही.
शंभर टक्के आमचा तुमचा विश्वास झाले ना, ते बोलले, त्यांची जी भावना होती ती समजून घ्या.
तुमची भावना हे बघा, ग्रामपंचायत शंभर टक्के झाले. मुद्दा कळला, मुद्दा असते, भावना कळल्या. आता या विषयावर कोणाला काय असेल बोलायचं असेल तर ठीक आहे, भावना मांडा. या विषयावर काही विषय संपला असेल तर आपल्या पुढचा विषय घ्यायला
मीटिंगला इथं पुढे बसलेला असतो तो, आजच नाही बघा त्याचं.
हॅलो हॅलो हॅलो, सर्व ग्रामपंचायत सदस्यांना एकच विनंती आहे का त्या जागेचा, हॅलो हो बोलू का मी? सरपंच, उपसरपंच व सर्व ग्राम सर्व ग्रामपंचायत सदस्यांना एक विनंती आहे, त्या जागेचा एक आट तुम्हाला जर कॅन्सल करता येत असेल तो तातडीने आट कॅन्सल करा आणि आम्हाला फक्त आहे ना वेळ सांगावा, तीन महिने, दोन महिने, पंधरा दिवस, दहा दिवस, किती दिवसात? अरे मला बोलू दे ना, मी बोलतोय ना, तेच बोलतोय ना, बोलू दे दोन मिनिटं.
त्याला दोन तीन महिन्याची काही गरज नाही. तुम्हाला एकच सांगतो, सगळ्यांना विश्वासात घेऊन कायदेशीर मार्गाने जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला ते उद्ध्वस्त करता येईल त्या पद्धतीने सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण ते करू.
मांडली. मला तो राजा आता अध्यक्ष बोलतो मी, अहो अध्यक्ष बोलतोय मी, बोलतोय. आता प्रीतम शेट्टी आता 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 यांनी जी सूचना मांडली त्या सूचनेमध्ये आपण ग्रामसभेचा ठराव ग्रामसभेचा ठराव जो आता आपल्याला लिहायचा आहे तो आपण तयार करू आणि निवेदनाचं पत्र आता लगेच देऊ. काय अडचण नाही, ते आपण आता लगेच देऊ.
ते निवेदन तातडीने तयार करा. प्रीतम शेट्टी जो विषय मांडलाय अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला सांगतो, जो आपलं निवेदन या ठिकाणी होणार आहे, पोलीस प्रशासन इथं आहे, लगेच त्यानंतर प्रशासन देऊ.
लगेच देऊ. हा का देतो आपण
त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना विश्वासात घेऊन उलट मी तर त्यांना आपल्या माध्यमातून त्यांना विनंती केली होती समोरच्यांना, बोलता ना.
देतोय आपण देतोय. सर थांबा जरा पाच मिनिटं.
तहसीलदार तहसीलदार जे आहेत, तहसीलदार साहेब माझ्या माहिती जरा ऐका रे, तसे तालुक्याचे दंडाधिकारी माननीय तहसीलदार साहेब माझ्या माहितीबरोबर वडगावमध्ये आहेत. कुणीतरी त्यांना फोन लावा, ते सुद्धा इथं आले, त्यांना सुद्धा या भावना दोन मिनिटं या सगळ्या गोष्टी कायदेशीर कारवाई ही आता आपल्याला ग्रामपंचायत प्रशासनाने जीवन शेटने प्रीतम शेटने सांगितल्याप्रमाणे तातडीने ही कारवाई होणार आहेच. नाही झाली तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते होणार आहे, परंतु मी त्याच्याकरता तुमच्या माध्यमातून समोरच्याला विनंती केलेली आहे की कायदेशीर कारवाई वेळच आली पाहिजे. त्यांनी स्वतः काढून टाकलं पाहिजे वास्तविक पाहता, हे माझं म्हणणं आहे. त्यांनी एक आहे, दोन मिनिटं आहे, एक एक लक्षात घ्या. इथं हे बोलणं हे बोलणं हे बोलणं बरोबर आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेलं. आता पोलीस प्रशासन इथं आहे, कारवाई थेट कारवाई लगेच कारवाईला सुरुवात केलेली आहे.
अरे का आम्हाला काय बोलू द्यायला तू तू एकट्याच बोलत राहतो, तू एकच बोलत राहतो.
पहिल्यांदा सुरुवातीला काय
अरे मग काय तो भाषण ऐकू येतो दरवेळेस.
जरा ऐका जरा, निवेदन निवेदन तयार झालं असं तहसीलदार इथं असतील, तहसीलदारांना बोलवा, बिडीओशी संपर्क करा आणि तातडीने याच्यावरती कारवाईच्या बाबतीमध्ये तातडीने लगेच आदेश घ्या. आजचा आजचा आदेश घ्या आणि दुसरा जो विषय एक त्या अनुषंगाने आता तुमचा याचं जे पत्र लिहायचं काम चालू आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु जो विषय जे दोन विषय इथं मांडलेले आहेत महत्वाचे, अतिशय तीन विषय, एक बोंबल्याच्या गोडाऊनच्या बाबतीमध्ये, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तो एक कालबाह्य कार्यक्रम आहे, त्यांना घेऊन बसावं लागणार, गाव सगळे व्यापारी त्यांचे ते व्यापारी दिशा करावं लागणार, त्याला वेळ हा द्यावाच लागणार. हा बाकी हा विषय आजच्या सुटला पाहिजे, तो विषयाला एक सांगितलेला आहे. दुसरा विषय जो या ठिकाणी मांडलेला आहे, दुसरा विषय बांगलादेशी नागरिकांचा, तो सगळ्यात महत्वाचा आहे. आज जे व्यावसायिक आळेफाट्यावर व्यवसाय करतात, गाडीच्या तुमच्या गाडीत म्हणजे भंगारवाल्यापासून आरसीसी वाल्यापासून स्क्रॅपवाल्यापासून तर सगळ्यापासून, तर प्रत्येकाला एक पंचायती माध्यमातून पत्र द्या, पोलिसांना सुद्धा विनंती करा त्या त्या भागातल्या लोकांची ओळखपत्र ही पहिली ताब्यात घ्या आणि हे बांगलादेशी जे असतील तिथं त्यांना पहिला हद्दपार करून टाका, एवढीच पहिली सूचना त्या ठिकाणी होती. तिला या ठिकाणी आव्हान देतो. तिसरा विषय त्याचा तिसरा विषय जो आहे, आता मांडताना थोडस त्या कॅनलच्या कडेला एक बेकायदेशीर प्रार्थना स्थळ तयार झालेलं आहे. ठीक आहे, प्रार्थना स्थळ असावं त्या ठिकाणी प्रार्थना व्हाव्यात, आपलं काही म्हणणं नाही. मगाशी कुणीतरी सांगितलं की तुम्ही तुमच्या धर्माबद्दल मी सांगितलं, आम्ही तुमच्या धर्माचा आदर करतो, तुम्ही आमच्या धर्माचा आदर करा, एकमेकाला डिस्टर्ब तुम्ही धर्माचं करू नका. नाही तर मग शेवटी इथं काय व्हायचं ते होणारच ना. आज एवढ्या मोठ्या संख्येने तरुण आलेले आहेत, जर तुम्ही आमच्या धर्मामध्ये जर इंटरफेअर करण्याचा प्रयत्न कराल तर आम्हाला स्वतः गोष्टी करावंच लागतील ना. ऍक्शनची रिॲक्शन ही येणार म्हणजे येणारच. म्हणून माझ्या विनंती तर नाही, जे बेकायदेशीर चालतात बोलतात त्यांची सुद्धा चौकशी करा. आपली माणसं जाऊ त्या ठिकाणी, ते जर बेकायदेशीर असेल त्यांना समज द्या. धर्मांतर बंदी या देशामध्ये लागू केली महाराष्ट्राने स्वीकारलं मला माहित नाही, परंतु त्या दृष्टीने त्यांना सूचना करा, त्यांना सुद्धा पत्र द्या. त्यांचे जे कोण धर्मगुरू असतील तर या या पद्धतीने ते मळामळा फिरतात, मळामळा फिरतात, मळामळामध्ये जाऊन प्रत्येक घरापर्यंत जातात, गरीब माणूस शोधतायत, गरीब माणसापर्यंत जाऊन ते पत्र पैसे देतात, पत्र वाटतात. हा प्रकार होऊ नये. जर असं आढळलं त्यांना सूचना द्या, त्यांना बोलवा, त्यांना बोलून त्यांना सूचना द्या की एक जर कृत्य झालं तर काही झालं तर त्याला आपण जबाबदार राहणार नाही. या बाबीसाठी सुद्धा माझं म्हणणं पोलीस प्रशासन इथं मध्ये घ्या, या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासन जाणीव करून द्या. कारण एखादी गोष्ट जर झाली, मग कोणतं सांगितलं दम द्यायचा प्रकार वगैरे झाला, तसे प्रकार जर झाले तर तातडीने त्याच्यामध्ये दखल घेतली गेली पाहिजे. माझं म्हणणं आहे व्हॉट्सअपवरती ज्या स्टेटस याच्या बाबतीत तुमच्या कंप्लेंट्स आहेत या तातडीने पोलीस प्रशासनाला करत चला, तातडीने करत चला. त्याच्यावर तातडीने कारवाई करायची आपण आता मागणी या ठिकाणी करू. झालं का निवेदन?
देतो. आणि दुसरा एक विषय असा आहे का ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट याच्यावरती गैर हिंदूंना सभासद करण्यात येऊ नये. जे काय असतील त्यांना काढण्यात यावे लागेल.
काय माहिती का, आपली आषाढी आणि कार्तिकीची वारी निघती पालखी, त्या दिवशी जेव्हा पालखी येते तेव्हा चिकनची आणि याची दुकानं चालू असतात. ते देवस्थानच्या वतीने त्यांना एक आणि ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना एक निवेदन द्या का बुवा ज्या दिवशी पालखी निघल एकादशी ठरावातच घ्या का बुवा त्या दिवशी दुकानं तुमची बंद राहिली पाहिजे. आपली पालखी येते ते चिकन पिकतात ते काय बरोबर दिसत नाही.
एक मिनिट, चिकनचे ते चिकन कटिंग करतात ते तिथं, तर ते रोडवर टाकतात मांजरांना, कुत्र्यांना. कुत्रे मांजर काय करतात, ते मंदिरात घेऊन टाकतात, म्हणजे खातात जाऊन तिथं, दत्त मंदिरात, रामाच्या मंदिरात, शंकराच्या मंदिरात, एवढंच फक्त.
मंदिरातनी जेवढ्या उर्दू शाळेसाठी ज्या जागा मागितल्यात किंवा शाळा मागितल्यात तेवढ्या ठराव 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 ग्रामसभेचा ठराव घेऊन त्या सगळ्या रद्द करण्यात यावा. याचे सगळे ठराव रद्द करण्यात यावा.
सर्व हिंदू धर्मरक्षक आणि गावातील सर्व तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी अण्णांनी जो विषय मांडला का माननीय तलाट तहसीलदार साहेब वडगावला आहे, आता फोन झालाय तर ते इथं ताबडतोब येत आहेत आणि नियोजन या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी निरोप निवेदन देऊ. दुसरी गोष्ट, पप्पू शेठ डोंगरे यांनी जो विषय मांडला होता का इथं एक याचं धर्म धर्मस्थळ बांधायचं काम चालू आहे. पप्पू शेठ, ही जी जागा दिलेली आहे ही ग्रामपंचायतनी प्लॉटिंग पाडून दिलेली आहे तिथं आपल्या खडोमाळ्याच्या तिथं तिथं पण चालू आहे ना एक.
परंतु ऐका, ते त्या ठिकाणी जे चालू असेल तर त्याला ग्रामपंचायतची कुठली परवानगी त्यांनी घेतलेली नाही आणि त्याला ग्रामपंचायत परवानगी देणार नाही. त्याला ताबडतोब ग्रामपंचायतच्या वतीने नोटीस काढून ते आहे ते काम आहे त्या ठिकाणी बंद करावे अशा पद्धतीने नोटीस काढू.
जो प्रकार चालू आहे तो एक वर्षापासून चालू आहे बांधकामाचा.
आणि दर रविवारी होती, दर रविवारी बैठक असते तिथं बरं का, दर रविवारी येतात तिथं.
तिथं आजूबाजूच्या नागरिकांना जे ग्रामपंचायतचा कर भरतात, पाणीपट्टी भरतात, त्यांना इतका त्रास आहे. सुविधा सुविधा ग्रामपंचायत त्यांना पुरवल्या जातात. माझं म्हणणं ते होतं की जर तुमची परवानगी नाही काय नाही तर तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे आणि ते बंद केलं पाहिजे काम.
ठीक आहे पप्पू शेठ, पप्पू शेठ, तुम्ही जे विषय मांडला आहे त्याच्यावर ज्या काही आपल्याला कारवाई करतात त्यांच्यावर लगेच तात्काळ कारवाई करू. ओके, आणि या
ते तुम्ही वाचून दाखवा.
ओके ओके वाचून दाखवू.
टक्के पण तिथं परत काही झालं त्यासाठी तिथं कमीत कमी त्यांचे जे रोड जातात तिथे सगळे टीव्ही सीसीटीव्ही लावलेच पाहिजे. पूर्ण ग्रामपंचायत पूर्ण आळंदमध्ये लावलेच पाहिजे. हे असं परत चालणार नाही. याचं तुम्ही आम्हाला पूर्णपणे दखल अंदाज करून द्या. आणि याच्यात जे झालं याच्यामध्ये झालं हे पूर्णपणे आपल्या संसद भवनातून दिसत होतं.
ठीक आहे, ओके ओके
त्यामुळे म्हणतोय मी तुम्ही याच्यावर लक्ष द्या, सीसीटीव्ही लावलेच पाहिजे.
ठीक आहे, ओके. ऐका सर.
तुमचं आता तहसीलदार साहेबांना जे निवेदन द्यायचे त्याच्यामध्ये एक असा एक उल्लेख करा, त्या उर्दू शाळेतून जे बोनाफाईड सही शिक्के दिले जातात त्याच्या आधारे आधार कार्ड बनवले जातात, रहिवासी दाखले. समजा ग्रामपंचायतपर्यंत तुम्ही स्वयं घोषणापत्र घेता, पण ते डायरेक्ट त्याच्या आधारे आधार कार्ड बनवून रहिवासी तिथले सगळे हे तयार केलं जाते. ही आत्ताच भेटलेली माहिती आहे आणि खरी आहे. ज्या ज्या सुविधा केंद्र आहे तिथून ही माहिती आपल्याला भेटली.
हो विषय धरले याच्यात.
आता त्यांनी असं सांगितलं बुवा ते रहिवासी दाखले भेटतात कसे समजा, तर ते म्हटले की ते उर्दू शाळेमधून बोनाफाईड सही शिक्के घेऊन त्याच्यावर ते करता येतं. तो एक विषय तहसीलदार साहेबांना जर कळवला. आणि दुसरा एक विषय असा का आता तुम्ही जे निवेदन वाचलं त्याच्यामध्ये मला वाटतं चर्चचा विषय नाही आला बहुतेक. काय ठिकाण ठिकाण ठिकाणचा विषय.
आता जो पप्पू विषय मांडला ते मध्ये असे काही दाखले गेले असतील तर तालुक्याच्या बरं का सर, हो सर, तो जो बोनाफाईडचा विषय आहे, आपण आता काय करतो आधार कार्डला बोनाफाईड वगैरे चालत नाही, पण ते लोक बोगस बोनाफाईड बनवण्याचा प्रयत्न काय करत असतील तर त्याची चौकशी लावावी किंवा ते परत देण्यात येऊ नये यासाठी तालुक्याचे बिडिओ जे आहे आणि गट शिक्षण अधिकारी यांना याची तपासणी करायला पत्रव्यवहार करू. धन्यवाद सर.
कारवाई करणार आहे हे आम्हाला इथं क्लिअर करा. प्रत्येक देवस्थानचे प्रतिनिधी हजर आहेत.
सरपंच श्री विजय कुराडे सर यांनी आपल्या उभ्या पेठेतल्या गावातल्या देवस्थानचे आलेले सर्व पत्र वाचून दाखवलेले आहेत. मी आलेला फोन आहे विषय जर्सी जनावरे वासरे व्यापार बाबत. महोदय, मी व आमचे वडिलोपार्जित शेतकरी जनावरे गावठी सोडून खरेदी विक्री करतो. जशी एच एफ या जातीची जनावरे जातीने गोवंश नाहीत, गोवंश मध्ये मोडत नसल्याने ही जनावरेची पैदास इंजेक्शनची आहे. आळे परिसरात शेतकऱ्यांची जर्सी जनावरे आहेत, त्यामुळे माझा व्यापार चालतो. कृपया जर्सी होण्यास विरोध असेल तर ज्यांचा विरोध असेल त्यांचे पैसे देऊन विकत घेऊन शेतकऱ्यांना आपला पत्ता व नाव मोबाईल नंबर देऊन जर्सी जनावरे खरेदी करून जिवंत असेपर्यंत सांभाळ करावी हीच विनंती. येण्याप्रमाणे अर्ज वाचन केलेला आहे.
हा विषय वेगळा आहे. हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. पहिली गोष्ट, व्यापार करण्याचा करायचा असं त्याला आम्हाला आमची सहमती त्याला, पण हा कापणे याच्यासाठी आम्हाला विरोध आहे. जे कापलंय ना, पोलीस प्रशासकीय अधिकारी इथं उपस्थित आहे, त्यांच्याकडे त्या गोष्टीचे सगळे पुरावे सुद्धा आहेत.